नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra rakshak या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एस आर पी एफला आत्तापर्यंत झालेले टोटल जे पेपर आहे, जे माझ्याकडे अवेलेबल आहेत, त्या सर्व पेपरमधले संपूर्ण चालू घडामोडीचा महासंग्राम आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. जेवढेही एस आर पी एफला चालू घडामोडी झालेले आहेत ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, कारण का येणाऱ्या एक्झामला नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर कोणी नवीन विद्यार्थी असतील किंवा जुने विद्यार्थी असतील व आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉनला ऑलला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास तुम्हाला लगेचच त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि बाकीचे आपले तीन व्हिडिओ चालू घडामोडी स्पेशल आतापर्यंत झालेल्या जिल्ह्यांवरती जेवढे प्रश्न विचारले आहेत तेवढे व्हिडिओ झालेले आहेत, ते तुम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आपल्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा स्पेशल दोन हजार चोवीस जुलैला झालेले प्रश्न जेवढे आहेत चालू घडामोडीचे तेवढे स्पेशल प्लेलिस्टमध्ये ब बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर आपला व्हिडिओ सुरुवात करूया. प-, प्रथम आपण पाहूया चंद्रपूर एस आर पी एफ गट सतराला विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न. <clears throat> तर चा-, चंद्रपूरला विचारलेले प्रश्न पाहूया आपण चालू घडामोडीचे. तर, तर मित्रांनो, पहिलाच प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर हा प्रश्न ज्यावेळी विचारला होता त्यावेळी राज्यपाल कोण होते? रमेश बैस होते, तेवीसवे रमेश बैस. आणि आत्ता सध्या चेंजेस झालेला आहे दोन हजार चोवीसला चोवीसवे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन आहेत, झारखंड राज्याचे व तेलंगणा अतिरिक्त कारभार ते सांभाळत होते आणि ते मूळचे रहिवासी तामिळनाडू राज्याचे आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, एम पी प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? चाणक्य यांनी लिहिलेला आहे. आपल्याला, अ, चालू घडामोडीचे प्रश्न पाहायचा आहे. बिहार राज्याची राजधानी कोणती आहे? तर पटना. पुढील प्रश्न आपण पाहू, चालू घडामोडी महत्त्वाचा एम पी. तर पुढचा प्रश्न आहे, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? तर T twenty cricket world cup चो-, चोवीस कोणत्या देशाने जिंकला? तर भारत देशाने जिंकला. आतापर्यंत दोन वेळा जिंकलेला आहे आणि उपविजेता दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात ठेवा. आणि जे आयोजन कुठे होते, यजमान कोणाला दिले होते? अमेरिका देशाला, लक्षात ठेवा. यजमानपद अमेरिका देशाला. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, चालू घडामोडी स्पेशल कुठला आणि प्रश्न भेटतोय एस आर पी एफला. तर पुणे एस आर पी एफला विचारलेले बघूया आपण. पुणे एस आर पी एफ गट क्रमांक दोनला विचारलेला प्रश्न आहे चालू घडामोडीचा. तर प्रश्न आहे, युरो चषक युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या शहरात खेळला खेळला गेला? तर युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसला जी झाली होती त्याचा अंतिम सामना कुठं कोणत्या शहरात झाला होता? तर बर्लिन या शहरात झाला होता. त्यानंतर त्यानंतर पुढील प्रश्न आहे, किअर स्टायमर किअर स्टायमर हे टिंबटिंबचे पंतप्रधान आहेत. तर किअर किअर स्टायमर हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत, लक्षात ठेवा. हा प्रश्न मला वाटतं आतापर्यंत चार वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, महाराष्ट्र शासनाने नव्याने महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेल्या स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय टिंबटिंब येथे असणार आहे, असा विचारलेला प्रश्न आहे. तर पंढरपूर या ठिकाणी असणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे होतो. त्यानंतर पुढील प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातर्फे टिंबटिंब हे भालाफेक स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तर सध्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेकमध्ये कोण? नीरज चोप्रा, किशोर किशोर जैन जैना आणि अन्नू राणी ह्या तिन्ही पण खेळाडूंचा समावेश आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे भालाफेक स्पर्धेत सहभाग होणार आहेत. आणि आत्ताच नीरज चोप्राने भाला फेकलेला आहे, अंतिम फेरीत अंतिम फेरीत <clears throat> पात्र झालेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. पुढील प्रश्न आहे, भारताने नव्याने लागू करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहिता कायदा कोणत्या कायद्याऐवजी अस्तित्वात आला? खूप महत्त्वाचा I am P प्रश्न आहे हे मित्रांनो. तर भारतीय न्यायसंहिता याबद्दल कोणता कायदा अस्तित्वात आला? तर भारतीय दंड संहिता. जे तीन कायदे बदल होते त्यांचे रिपीटेड नावे झालेले आहेत, ते तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, महत्त्वाचा आहे प्रश्न. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतीय शेअर बाजारात नियंत्रण ठेवणाऱ्या सेबी या संस्थेचे पूर्ण लॉंग फॉर्म काय आहे? तर Security and Exchange Board of India असं सेबी या सेबीचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, केंद्र शासनाच्या केंद्र शासनाच्या I R E D A ही संस्था काय कार्य करत आहे? तर केंद्र शासनाची ही I R E D A ही संस्था पायाभूत सुविधा क्षेत्रातील सर्वसाधारण विम विमा नियमन संस्था आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया चालू घडामोडीवरला. इथे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत. सन दोन हजार चोवीस वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास टिंबटिंब वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे. तर साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, टिंबटिंब ही जगातील पहिली मिस ए आय आहे. आपण I am P प्रश्न आहे. तर टिंबटिंब ही जगातील पहिली मिस ए आय आहे. तर केन्झा लायली ही जगातील पहिली मिस ए आय आहे. ए आयवरती पण प्रश्न आहेत, ए आयवरचा पण प्रश्न आपण घेणार आहे सेपरेट, आणि ए आयवरील प्रश्न पण तुम्हाला करायचे आहेत, I am P आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ओम बिर्ला ओम बिर्ला यांची टिंबटिंबव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. तर ओम बिर्ला हे सतराव्या आणि अठराव्या दोन्ही दोन्ही सत्रामध्ये म्हणजे सतराव्या आणि अठराव्या दोन्ही लोकसभेला अध्यक्ष निवड झालेली आहे आणि ते दोनदा अध्यक्ष झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता बोगदा मुंबई पुणे दुर्गती मार्गावर नाही? तर खालापूर हा बोगदा मुंबई पुणे या दुर्गती मार्गावर नाही. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, वडसा एस आर पी एफ दोन ग्रुप तेरा, वडसा S R P F group तेराला विचारलेले चालू होण्याचे प्रश्न आपण पाहायचे आहेत. तर वडसाला विचारलेले चालू होण्याचे प्रश्न आपण पाहू.
जे जे चालू होण्याचे प्रश्न आहेत त्याला मी हायलाईट केलेले आहे मित्रांनो. तर युरो चषक युरो चषक दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर युरो चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा फुटबॉल स्पर्धा स्पेन या देशाने जिंकलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोणते आहे? तर नियतकालिक हे कोणते आहे? दक्षता आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे सी ई ओ कोण आहेत? तर मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे सी ई ओ सध्या कोण आहेत? तर मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सध्या सी ई ओ सत्या न नडेला आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल, आपण प्रश्न रिपीट झालेला लक्षात ठेवा. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस होते, पण आता कोण आहेत? सी पी राधाकृष्णन. झारखंड व तेलंगणा अतिरिक्त कारभार होता तेलंगणाचा, झारखंडचे राज्यपाल ते होते, मूळचे रहिवासी तामिळनाडूचे आहेत आणि तिने आता महाराष्ट्राचे चोवीसवे राज्यपाल म्हणून पद स्वीकारले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कोणत्या शहरात घेण्यात येणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पॅरिस येथे तेहतीसवे संस्करण पार पडलेले आहे, लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसचे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. चंद्रयान तीन हे खालीलपैकी कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले? तर चंद्रयान तीन हे सतीश धवन अंत अंतरिक्ष केंद्र येथून प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, सुनीता विल्यम्स या नावाने सुनीता विल्यम्स हे नाव प्रामुख्याने कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आणखी प्रश्न आहे मित्रांनो. तर सुनीता विल्यम्स कशाच्या क्षेत्रात आहे? याचे योग्य उत्तर मित्रांनो अंतराळवीर. सुनीता विल्यम्स सगळ्यांना माहित आहे की सुनीता विल्यम्स या कोण आहेत? अंतराळवीर आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, तिसऱ्यांदा सुनीता विल्यम्स अंतराळात गेलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, ब्रिटनचे नव नवनिर्वाचित पंतप्रधान कोण आहेत? तर ब्रिटनचे कीर स्टार्मर. बघा, ह्या प्रश्नाने हॅट्रिक केलेले आहे. ब्रिटनचे नवीन पंतप्रधान झालेले कोण आहेत? तर किअर स्टार्मर हे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे पूर्वीचे नाव काय होते? तर ट्विटर होते, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, गॅरी कॅस्पारोव्ह ही खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? तर ते बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. संतोष चषक संतोष चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसव्या जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य काय होते? वसुवै वसुवैद वैद्य कुटुंबकम हे होते, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तर कोणत्या राज्याने दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तर ओरि ओरिसा या राज्याने पुरुष हॉकी दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप आयोजित केला होता. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील भारतातील जी एस टी टॅक्स कोणत्या वर्षी लागू झाला? तर भारतात जी एस टी टॅक्स दोन हजार सतरा रोजी लागू झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. राजस्थानचे सध्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सध्या भजनलाल शर्मा आहेत, बदललेले नाहीत, भजनलाल शर्मा हेच आहेत. नंतर पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर शक्तिकांत दास आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. पुणे एस आर पी एफ गट क्रमांक एकला विचारलेले चालू होण्याचे प्रश्न आपण पाहायचा आहे.
तर पुणेला विचारलेला प्रश्न म्हणून पाहू. विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तो कार्लोस अल्कराज आहे, स्पेनचा आहे. लक्षात ठेवा, हा पण प्रश्न खूप वेळा म्हणजे आतापर्यंत दहा वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे ध्वजवाहक म्हणून खालीलपैकी कोणाची निवड झाली? तर पी व्ही सिंधू व अंचिता शरत कमल या दोघांची निवड झालेली आहे. <clears throat> आणि समारोहाला आता मनु भाकर यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील, इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान केअर स्टार्मर, हा तर त्यानं पण शंभर पैकी शंभर गुण द्यावेत असा प्रश्न रिपीटेड झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. सध्या कें भारताचे केंद्रीय गृह सचिव कोण आहेत? तर सध्या भारताचे केंद्रीय गृह सचिव अजय कुमार भल्ला हे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील तीन सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेला लागू झाले? तर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी लागू झालेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू चालू घडामोडीचा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचं की व्हिडिओ कसा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. खालीलपैकी कोणता भारतरत्न पुरस्कार कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही मिळालेला नाही? तर कोणा कोणास भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, राम नाईक यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. बाकीचे सचिन तेंडुलकर, पांडुरंग का काणे, लता मंगेशकर यांना मिळालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर शेखर मुंदडा शेखर मुंदडा हे महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नेमणूक झाली? शंभर टक्के वीस वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर श्रीमती सुजाता सोनिक यांची निवड झालेली आहे. पंचेचाळीसव्या पंचेचाळीसवे मुख्य सचिव आहेत त्या. त्यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? तर नाशिक या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडलेला आहे. हा पण दोन वेळा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, एन I एचे नियुक्त महासंचालक कोण आहेत? तर सदानंद दाते आहे. सदानंद दाते हे सध्या एन I एचे महासंचालक आहे. हा प्रश्न सहा वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश हा जी सेवन संघटनेचा सदस्य नाही? तर जी सेवनवरती पण चार वेळा प्रश्न रिपीट झालेला आहे. जी सेवन केव्हा कोणत्या देशामध्ये झाली, किती वेळी झाली? तर जी सेवनची संघटनेचा सदस्य नाही, रशिया देश हा संघटनेचा सदस्य नाही आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, डार्क स्काय पार्क कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली आहे? डार्क डार्क स्काय पार्क म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केलेली आहे? तर याचे उत्तर म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन, पेंच व्याघ्र प्रकल्प या प्रकल्पाची डार्क स्काय पार्क म्हणून घोषणा केलेली आहे. हा पण प्रश्न तीन वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्याचे निवड केलेली आहे? तर अरविंद पनगरिया यांची निवड केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून केलेले आहे. ते दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीसपर्यंत त्या पदावर राहणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, जगातील पहिले वैदिक घड्याळ कुठे उभारण्यात आले आहे? तर जगातील पहिले वैदिक घड्याळ उज्जैन या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? तर एम एम ए अय्यंगार हे होते. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, व्हिडिओ कसा आहे. त्यानंतर दौंड एस आर पी एफ गट क्रमांक सातला झालेले एकवीस जुलैला पेपर झाला होता. तर त्या रोज दिवशी चालू घडामोडीचे प्रश्न कोणकोणते आले आपण पाहायचे आहे दौंड सातचे. तर एस आर पी एफ गट सातला प्रश्न आलेला आहे, तर एकच प्रश्न पडलेला आहे गडचिरोलीचा, तो पण पाहू शकता दौंड सातला पडलेला आहे गट सातला. गडचिरोली जिल्ह्यातील जुलै दोन हजार चोवीसमध्ये नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत खालीलपैकी कोणत्या पथकाने विशेष कामगिरी केली? तर कोणत्या पथकाने विशेष कामगिरी केली आहे? सी साठ या पथकाने विशेष कामगिरी केलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू चालू घडामोडीचे स्पेशल. नागपूर एस आर पी एफला झालेले चालू घडामोडीचे पेपर आपण पाहणार आहोत. नागपूर एस आर पी एफला विचारलेले चालू घडामोडीचे पे प्रश्न, तर इथं प्रश्न सव्वीसवा आहे, इथून चालू केलेला आहे. त्यानंतर प्रश्न पाहू, भारतातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट या प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये झालेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, अलीकडेच उद्रेक झालेला सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर इंडोनेशिया या देशामध्ये सेमे सेमेरू ज्वालामुखी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, डी डी दूरदर्शन किसान डी डी किसान चॅनेलने मे दोन हजार चोवीसपासून कोणत्या नावाचे दोन ए आय अँकर सादर केले आहेत? तर क्रिश व भूमी, क्रिश व भूमी हे दोन A I anchor D D Kisan चॅनेलने सादर केलेले आहेत. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता? तर व्हेनेझुएला हा पहिला देश आहे, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश. त्यानंतर पुढील प्रश्न, सुनील छेत्री, सुनील छेत्री हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. याने आता नियुक्ती घेतलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न, ॲबल पुरस्कार कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर ॲबल पुरस्कार हा गणितामध्ये दिला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न चालू घडामोडीचा पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तर मित्रांना शेअर करायचा आहे. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या व्यक्तीला देण्यात आला? तर श्री अमिताभ बच्चन यांना दोन हजार चोवीसचा ल लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि पहिला पुरस्कार कोणाला मिळाला आहे? नरेंद्र मोदी यांना मिळाला, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, बारावी फेल हा चित्रपट पुरस्कार कोणत्या I P S अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? तर हा I P S अधिकारी मनोज कुमार शर्मा हा यांच्या जीवनावर आधारित आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, अर्थशास्त्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख आहे? तर ॲडम स्मिथ यांचा उल्लेख आहे, अर्थशास्त्राचे जनक. त्यानंतर पुढील प्रश्न, ग्लिम ग्लिम्पेक्स ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते एस आर पी एफचे चालू घडामोडीचे प्रश्न, महत्त्वाचे होते प्रश्न. जेवढे जे माझ्याकडे पेपर अवेलेबल होते तेवढ्या पेपरमध्ये मी तुम्हाला घेतलेले आहे. पुढचा व्हिडिओ जे राहिलेले पेपर आहेत एस आर पी एफचे त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ घेईल चालू घडामोडी स्पेशल, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामला नक्कीच त्या व्हिडिओचा फायदा होऊन जाईल. तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटू अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.